नमस्कार, मी वर्षा नलवडे. आपण पाहताय NDTV Marathi. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. बातम्या सविस्तर पाहूयात. पुणे भूमी अधिग्रहण प्रकरणी अठ्ठावीस ऑगस्टला पुढील सुनावणी घेतली जाते. आत्ताची अतिशय मोठी बातमी आहे. राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात भरपाईचा वेळ मागितला होता, तर प्रक्रियेमुळे आम्हाला वेळ लागेल असं राज्य सरकारनं म्हटलं होतं. तर सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला वेळ दिलाय. लाडकी बहीण थांबवण्याचे अंतरिम आदेश देऊ असं देखील यावेळेस कोर्टानं नमूद केलंय. पुणे भूमी अधिग्रहण प्रकरणी आता अठ्ठावीस ऑगस्टला पुढील सुनावणी होते.
जी जागा म्हटली जाते चोवीस एकरची, त्या जागेवर काय काय आहे?
ती डिफेन्सची लँड आहे आणि तिथे आर्मामेंट रिसर्च सेंटर आज उभं आहे पाषाणमध्ये.
बरं, त्या संपूर्ण जागेवर एक
हो, संप कारण संपूर्ण जागा आपण डिफेन्सला दिलेली आहे ती.
बरं, कोर्ट मध्यंतरी म्हटलं होतं की मग जर निर्णय घेतला नाही तर आम्हाला हातोडा या संपूर्ण जागेवरचं जे कन्स्ट्रक्शन उभं केलेलं आहे त्यावर हातोडा मारावा लागेल.
हे बा, मी पुन्हा एकदा सांगतो, हा फक्त संवाद असतो.
बरं
तर या संवादाचा आदेश आहे असं म्हणणं एकदम चुकीचं ठरेल.
बरं
फक्त वकील आणि न्यायालय यांच्यामधला संवाद होता, पण कोर्टाने जेव्हा सरकारची बाजू ऐकली, जे काही बोनाफाईड्स कन्सिडर केले, त्यानुसार योग्य तो वेळ दिलेला आहे.
अच्छा, पण कोर्टानं आज तिसरी सुनावणी आणि तिसऱ्या सुनावणीमध्ये सुद्धा मला स्पष्टीकरण विचारायचं की लाडक्या बहीण योजनेचा उल्लेख केलेला आहे, लाडक्या भाऊ योजनेचा उल्लेख केलेला आहे, त्यासाठी पैसे आहेत परंतु भरपाई द्यायला पैसे नाहीत का, असा सवाल केलेला आहे.
हे पहा, पुन्हा मी पुनरुच्चार करतो की संवाद, एखादी सुनावणी कोणत्याही न्यायालयात जेव्हा होत असते तेव्हा न्यायालय आणि वकील यांच्यात एक संवाद असतो.
बरं
आणि मी हे म्हणत नाही की कोर्टाचं चूक आहे, पण कोर्टापुढे लाडक्या बहीण योजनेचा विषय नाही, त्यामुळे असे काही आदेश पारित करेल माननीय न्यायालय मला असं काही वाटत नाही.
बरं बरं
आता याच्यात असं आहे की कोर्ट असं म्हणतंय की तुम्ही दुसऱ्या योजना, म्हणजे ही एकच म्हणून नाही, पण ज्या कोणत्या योजना राबवता त्याला पैसे आहेत आणि एका शेतकऱ्याला देऊ शकत नाही, असा मूळ मुद्दा जर आहे, हा संवादाचा भाग एक गोष्ट.
बरं
दुसरं, योजना वेगळ्या पद्धतीने राबवली जाते, ही एक पर्टिक्युलर केस आहे, याच्यामध्ये कॅल्क्युलेशन्स करावे लागतील आणि त्यानुसारच जी आहे ती अमाऊंट आम्हाला सांगावी लागेल.
एकच प्रश्न, अठ्ठावीस तारखेच्या अगोदर हे येणार का तोडगा याच्यावर?
आम्ही शपथपत्र दाखल करू आणि त्याच्यामध्ये काही ना काही न्याय न्याय कसा देऊ शेतकऱ्याला हे आम्ही नक्कीच पाहू.
ओके, बिलकुल. आणि न्याय कसा देता येईल हे पाहिलं जाणार आहे, परंतु हे अठ्ठावीस तारखेच्या अगोदर करायचं आहे राज्य सरकारला. परंतु जो आकडा सांगितला जातोय, भूसंपादनचा जो कायदा आहे दोन हजार तेराचा, त्यानुसार ही आकडेवारी असेल का? साधारणतः तीनशे कोटीच्या घरामध्ये जाते का? राज्य सरकार रेडी रेकनरचा नियम लावून या संदर्भामध्ये काही महत्त्वाचा निर्णय घेते ते सुद्धा पाहावं लागणार आहे का?
आता पुढील सुनावणी जी आहे ती अठ्ठावीस अठ्ठावीस ऑगस्टला होणार, पण नेमकं आज काय कोर्टात घडलं त्याला घेऊन माझ्याबरोबर महाराष्ट्राचे विशेष सरकारी वकील निशांत कांटे.
राज्य सरकार आणि केंद्र सरकार जे नुकसान भरपाई द्यायचे ते वाटून देऊ शकतं का, हे पण पाहावं लागणार आहे.
तर निश्चितच आपण पाहतोय पुणे भूमी अधिग्रहण प्रकरणी अठ्ठावीस ऑगस्टला पुढील सुनावणी होते. एक महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात भरपाईसाठी वेळ मागितला होता. प्रक्रियेमुळे आम्हाला वेळ लागेल असं राज्य सरकारनं सांगितलंय.
या संदर्भात आपण आमच्या प्रतिनिधींकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपण आमचे दिल्लीचे प्रतिनिधी रामराजे शिंदे हे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. मात्र राहुल कुलकर्णी हे देखील आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. राहुल, आपण पाहतोय खरं तर पुढील सुनावणी ही अठ्ठावीस ऑगस्टला होणार असल्याचं सांगितलं जात आहे.
हो, आणि टी एन गोदा बर्मन नावाचे जे मूळ मालक आहेत त्यांची ही याचिका आहे.
हम्म
त्यांच्या पूर्वजांनी एकोणीसशे पन्नास साली ही जमीन खरेदी केली होती. जी जमीन राज्य सरकारनं अधिग्रहित केली, ती अधिग्रहित केलेली जमीन ही संरक्षण विभागाला दिली, जिथे आता मगाशी वकील साहेब रामच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणत होते की तिथे डिफेन्सी ऑर्डिनन्स फॅक्टरी किंवा तत्सम सगळ्या गोष्टी आहेत, शिक्षण संकुल पण आहे. आता ती जमीन अधिग्रहित केल्यानंतर त्यांना वन विभागाची जमीन त्या मोबदल्यात दिली. खरं म्हणजे असा कायदा नाही आहे. आता तेव्हा काय गोष्टी घडल्या, आता ती वन विभागाची जी जमीन त्यांना दिलेली आहे गोदा बर्मन यांना, ती नॉन उपजाऊ आहे, तिचं काही युटिलायझेशन होत नाही आहे. आणि म्हणून ते सातत्यानं असं म्हणत होते की आमच्या पूर्वजांनी जी तुम्हाला शासकीय कामासाठी दिलेली जमीन आहे त्याचा योग्य तो मोबदला द्या. ते खालच्या कोर्टातनं अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत प्रकरण गेलं, कुठेही त्यांना मोबदला मिळाला नाही. म्हणजे बघा, एकोणीसशे पन्नास सालापासून आता दोन हजार चोवीसमध्ये आपण आहोत, सिव्हिल मॅटर कसे लांबत जातात. आणि बहुधा तेच फ्रस्ट्रेशन असावं की ज्या कारणामुळे गेल्या पंधरा महिन्यात जर काहीच घडत नसेल तर सन्माननीय न्यायालय न्यायाधीश जे गवई साहेब जे नोव्हेंबरमध्ये या देशाचे सरन्यायाधीश होतील त्यांनी काही टिप्पणी केली. जसं मगाशी वकील साहेब म्हणत होते की ती दोन वकील आणि न्यायाधीशाचा संवाद आहे, पण त्याच्या हेडलाईन झाल्या, कारण फ्रस्ट्रेशनमध्येच न्यायाधीश असं म्हणाले की तुम्हाला ह्या मंडळीने केव्हा दिलेली जमीन आहे त्याच्याबद्दलचं अधिग्रहित केलेलं प्रकरण हे राज्य सरकारचं मान्य करून तुम्ही त्यांना मोबदला देत नाहीये, तर तो मोबदला द्या. आणि आता मग राम आणखी तपशील सांगेल, पण आता ह्या सगळ्या प्रकरणाची देशपातळीवरची चर्चा सुरू झाली ती अर्थातच लाडकी बहीण या योजनेमुळं, आणि या निमित्ताने एखाद्या सामान्य माणसाला किती काळ लढा द्यावा लागतो ते पण चर्चेत आलेलं आहे.
निश्चितच राहुल, त्यामुळे आता अठ्ठावीस ऑगस्टला नेमकं काय होतं हे पाहावं लागणार आहे. खरं तर अत्यंत नुकसान भरपाई देण्यास सांगितलं असलं सरकारनं तरी पण सर सरकारनंच कुठेतरी हलगर्जीपणा केल्याचं देखील बोललं जात आहे आणि आता सरकार परत एकदा नुकसान भरपाईसाठी वेळ मागत आहे. कशा पद्धतीने या संपूर्ण प्रकरणाकडे विरोधकांकडून पाहिलं जात आहे?
नाही, हा जर प्रश्न माझ्यासाठी असेल तर मगाशी रामनी जे सांगितलं त्याप्रमाणे जो भूमी अधिग्रहणाचा कायदा आहे आणि त्यावेळेचा टी डी आर जो आहे त्याबद्दलचे त्याबद्दलचे काही संदर्भ असतील आणि ती रक्कम कदाचित खूप जास्त असेल, आणखी ती रक्कमच आलेली नाहीये की नेमकी किती रक्कम आहे, कारण पुण्यासारख्या ठिकाणी पाषाणमध्ये ती जमीन आहे, तर आजचे त्याचे मार्केट रेट काहीच्या काही असणार आहेत, कित्येक कोटीमध्ये असतील.
हम्म अर्थातच. हम्म
बरं, पूर्वी न्यायालयाने असं सांगितलेलं आहे सिव्हिल प्रकरणामध्ये की बारा टक्के इंटरेस्ट रेट त्याच्यासह ती रक्कम द्या.
हम्म
आता हा झाला एक भाग, पण दुसरीकडे लाडकी बहीण योजना ही चर्चेत आहेच. आता काल रवी राणाचं स्टेटमेंट बघितलं, त्या स्टेटमेंट नंतर सरकारच्या सहभागी असलेल्या मंडळींना रवी राणा यांनी केलेल्या चुकीच्या स्टेटमेंटला डिफेन्स करून पुन्हा वेगळीकडे ते नेरेटिव्ह घेऊन जाताना किती त्रास सहन करावा लागला, वेगळ्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री पण बोलले. सो लाडकी बहीण बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या वेळेला ही विधिमंडळात मांडली गेली त्या क्षणापासनं जयंत पाटील असतील किंवा विरोधी मंडळी असतील हे सतत सांगता आहेत की ही योजना ही निवडणूक जिंकण्यासाठीची योजना आहे. न्यायालयाचं जे म्हणणं आहे ते पण याला जोडून पाहिलं गेलं आहे. न्यायालय जरी असं म्हटलं नसलं तरी तो कोट अनकोट ज्याला आपण म्हणतो तो हाच आहे की तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत म्हणून तुमच्याकडे फ्रीबीसाठी हा शब्द वापरला आहे न्यायालयाने की तुम्हाला फ्रीबीसाठी पैसे आहेत, परंतु ज्यांची जमीन तुम्ही अधिग्रहित केलेली आहे त्याच्यासाठी पैसे नाही आहेत. हा निश्चितपणे एक प्रचाराचा भाग असू शकतो. आज दिवसभरामध्ये अशा पद्धतीचे स्टेटमेंट्स विरोधकाकडनं आले तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण लाडकी बहीण योजना हा या विधानसभा निवडणुकीतला महत्त्वाचा एक्स फॅक्टर असणार आहे मनोज जरांगे यांच्या मागणीबरोबर. त्या एक्स फॅक्टरच्या निमित्ताने अशी जर सर्वोच्च न्यायालयात चर्चा होत असेल तर हे विरोधकांच्या दृष्टीनं आयत आयतं कोलीत आहे. खरं म्हणजे मला आज अपेक्षा होती की हे प्रकरण तातडीनं निकाली निघेल, सरकारच्या वतीनं असं सांगितलं जाईल की आम्ही जी मुदत आहे ती मुदत न वाढवून घेता याबद्दलचं जे कॉम्पेन्सेशन आहे ते देऊ, कारण न्यायालयाचं प्रथम दर्शनी तर मत झालेलं दिसतं आहे की ह्या प्रकरणामध्ये सरकारकडनं हलगर्जीपणा झालेला आहे आणि तो हलगर्जीपणा झाल्यामुळेच पंधरा महिन्यात तुम्ही काही करत नाही त्या गोष्टी लक्षात आल्यामुळेच न्यायालयानं लाडकी बहीण योजनेशी याला जोडून पाहिलं गेलंय. आणि वकील पण म्हणाले मगाशी रामनी जे टाकलं आपल्या ग्रुपवरती की यामुळे हेडलाईन बनतात, ऑब्व्हियस आहे ते हेडलाईन बनणार, कारण महाराष्ट्रामध्ये एक नेरेटिव्ह सेट झालेला आहे की लाडकी बहीण योजना ही निवडणूक जिंकण्यासाठीची योजना आहे आणि म्हणून त्याच्या अवतीभोवती घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला त्याला जोडून बघितलं जात आहे. न्यायालय म्हणाले की आम्हाला माणसाच्या म्हणजे मानवी मूलभूत हक्काबद्दल अधिक सजग आम्ही आहोत, त्यामुळे ती टिप्पणी आली असावी. चर्चा होत राहील आणि ती चर्चा फक्त या प्रकरणाच्या मर्यादेत नसेल, पुढेही अनेक प्रकरणं अशा लाडकी बहीण योजनेशी जोडली जातील.
निश्चितच राहुल, तुम्ही असेच जोडलेले राहा. आपण पुन्हा एकदा दिल्लीत जाऊयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, या संपूर्ण प्रकरणाच्या सुनावणी वेळेस नेमका कशा पद्धतीने युक्तिवाद करण्यात आला, नेमकं काय काय घडलंय सविस्तरपणे सांगाल?
<clears throat> बिलकुल, या प्रकरणाला खरं तर साठ वर्ष झालेले आहेत. आता <clears throat> मूळ मुद्दा काय आहे सरकारच्या समोर की जर नुकसान भरपाई द्यायची तर कोणत्या नियमानं द्यायची. साठ वर्षा अगोदर वेगळे नियम होते, त्यानंतर दोन हजार तेराला भूसंपादन कायदा आला आणि त्यानंतर वेगळे नियम लागू झाले. मग त्याच्या अगोदरचं हे प्रकरण आहे आणि याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे की दोन हजार तेराला जो कायदा आलेला आहे त्या कायद्यानुसार आपल्याला नुकसान भरपाई द्यावी. त्याचा जर विचार केला, त्या कायद्याचा जर विचार केला तर ती नुकसान भरपाई आता साधारणतः तीनशे कोटीच्या आसपास जाते. मग तेवढी नुकसान भरपाई सरकार देऊ शकेल का, हा मुद्दा आहे. आज कोर्टामध्ये जेव्हा सुनावणी सुरू झाली तेव्हा कोर्टाने हेच विचारलं की याच्यावर तुम्ही तोडगा काढलाय का, तर सरकारी वकिलाने सांगितलं की याच्यावर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तोडगा काढण्याचं काम चालू आहे, परंतु याच्यासाठी आम्हाला वेळ लागेल, तर तो अवधी आम्हाला द्या. परंतु कोर्टाने सांगितलं की पुढची सुनावणी जी आहे ती साधारणतः अठ्ठावीस तारखेला होणार आहे आणि या त्याच्या अगोदरच संपूर्ण तोडगा काढावा. आणि त्याचबरोबर कोर्टाने हे पण सांगितलं की दोन हजार तेराचा जो भूसंपादनाचा जो कायदा आहे त्याचा विचार यामध्ये केला जावा. मग त्यावेळेससुद्धा सरकारी वकिलांनी सांगितलं की आम्हाला त्याचा विचार करावा लागेल, दोन हजार तेराच्या कायद्यानुसार भरपाई द्यायची का, कारण मोठा बोजा जो आहे तो राज्य सरकारवर पडतोय. मग अशा वेळी पुन्हा एकदा उल्लेख केलेला आहे की मग जर तुम्हाला अवधी पाहिजे असेल <clears throat> तर मग आम्ही अंतरिम आदेश पारित करू की लाडकी बहीण योजनेच्या स्थगितीच्या संदर्भामध्ये. असं कोर्ट फक्त ओरली बोललेलं आहे, तोंडी बोललेलं आहे, परंतु ते आदेशामध्ये कुठेही दिलेलं नाही. त्यामुळं सरकारी वकिलांनी सांगितलं वारंवार तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा उल्लेख करताय आणि त्यामुळे हेडलाईन बनते आणि असे वक्तव्य जे आहेत तर त्याच्यामुळं राज्य सरकारला कुठेतरी राज्य सरकारला फटका बसताना दिसतोय. मग त्यावर सरकारने सांगितलं की आमच्यासाठी जो ज्याला भरपाई देणं गरजेचं आहे ते महत्त्वाचं आहे, आमच्यासाठी जनहित हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही यावर लवकर तोडगा काढावा. आणि त्या संदर्भामध्ये आता अठ्ठावीस तारखेला सुनावणी होणार आहे. तर या या संदर्भामध्ये जे विशेष सरकारी वकील होते निशांत कातनेश्वरकर त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. तर तोडगा काय निघू शकतो? खरं तर अठ्ठावीस तारखेला ही सुनावणी आहे, तर सव्वीस तारखेपर्यंत राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र दाखल करावं लागणार आहे. आणि तोडगा काय काढलेला आहे, किती अमाऊंट दिली जाते, कारण सरकारच्या म्हणण्यानुसार आता जी अमाऊंट दिली जाते ती साधारणतः छत्तीस किंवा अडतीस कोटी अशी अमाऊंट दिली जाते. तर मग त्यामध्ये वाढ केली जाईल आणि ती वाढ करून किती फायनल अमाऊंट होणार आहे ते अमाऊंटचा आकडा राज्य सरकारला सुप्रीम कोर्टासमोर मांडावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर जर आकडा जर मोठा होत असेल तर राज्य सरकार एकटं हे पेलावणार नाही, कारण जमीन जी आहे ती केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहेत, डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अखत्यारीत अखत्यारीत आहेत. मग याच्यामधला जो भार असेल नुकसान भरपाईचा मग केंद्र सरकारनं सुद्धा उचलणार का, असा सुद्धा आता एक विचार चालू आहे. त्यामुळे राज्य सरकार केंद्र सरकारला विनंती करू शकतं की सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले आहेत आणि जे जमिनीवर एक संरक्षण खात्याचं महत्त्वाचं इन्स्टिट्यूट आहे तर त्या जमिनीच्या मोबदल्यामध्ये संरक्षण मंत्रालयानं केंद्र सरकारनं जर नुकसान भरपाई द्यायची त्यातला अर्धा वाटा उचलावा अशा प्रकारची सुद्धा विनंती केली जाऊ शकते. त्यामुळे काय होईल की राज्य सरकारवर पूर्ण बोज येणार नाही, बोजा येणार नाही, तर त्यामध्ये केंद्र सरकारसुद्धा हातभार लावू शकेल. परंतु आता केवळ राज्य सरकार असा विचार करत आहेत, हे प्रपोजल जाईल केंद्र सरकारकडे आणि केंद्र सरकार याला परवानगी देते का ते पाहावं लागणार आहे. परंतु सुप्रीम कोर्टाने हे प्रकरण गांभीर्याने घेतलेलं आहे. ज्या महिला आहेत त्यांची जमीन पाषाण या परिसरामध्ये होती आणि पाषाण या परिसरामधली अत्यंत मोक्याची ही जमीन आहे. त्यानंतर राज्य सरकारने इतर ठिकाणी सुद्धा लावाळीला सुद्धा जमीन देऊ केली होती आणि आणखीन एका ठिकाणी जमीन देऊ केली होती, परंतु ती याचिकाकर्त्याने नाकारलेली आहे. त्यामुळे आता पाहावं लागेल की नुकसान भरपाई म्हणून राज्य सरकार किती अमाऊंट देत आहे आणि अठ्ठावीस तारखेच्या आतच ही अमाऊंट देत आहे का किंवा द्यायचं मान्य करते का आणि त्यामध्ये केंद्र सरकारचा पण वाटा असणार आहे का हे पाहावं लागणार आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे आता अठ्ठावीस ऑगस्टला नेमकं काय होतंय हे पाहावं लागणार आहे. तुर्तास तुमचे धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि पुण्यातून आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी हे देखील जोडले होते, त्यांनी देखील विस्तृत अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. तुमचे देखील धन्यवाद.